अमळनेर तालुक्यातील मुडी येथील शेतकऱ्यांनी चक्क ड्रोनच्या साहाय्याने ऊसाची फवारणी करून पैसे आणि मजुरांची बचत केली आहे. तसेच यामुळे उत्पन्नातही भर पडणार आहे. मुडी येथील युवा प्रयोगशील शेतकरी व ऊसाचे व्यापारी संतोष गुलाबराव चौधरी यांनी ड्रोनच्या साहाय्याने ऊस पिकावर कीटकनाशकाची फवारणी केली. ऊस हा तोडणी इतका उंच झाल्यावर ऊस पिकावर विविध रोगांचा प्रादुर्भाव वाढलेला होता. ऊसावर पांढरा लोकरी मावा मोठ्या प्रमाणात दिसून येत होता, परंतु फवारणी करणे शक्य नव्हते. मजूर मिळत नसल्याने उंच ऊसावर फवारणी करणे अशक्य होते. यावर उपाय म्हणून सोशल मीडियाचा उपयोग घेत संतोष चौधरी यांनी फेसबुकवर फवारणीबाबत विनंती केली व यासाठी संभाजीनगर जिल्ह्यातून ड्रोन भाड्याने मागवत आपल्या ऊस पिकावर यशस्वी फवारणी केली. बघता बघता संपूर्ण गावातली शेतकऱ्यांना ही संकल्पना भावली व त्यांनी सुद्धा हा प्रयोग राबवला. यामुळे शेतकऱ्यांना अगदी कमी वेळेत योग्य ती फवारणी करता आली. यामुळे निश्चितच उत्पन्नात भर पडून शेतकऱ्यांना आधुनिक तंत्रज्ञानाची आवड निर्माण होणार आहे. ऊसाची शेती करणाऱ्या शेतकऱ्यांनी या पद्धतीने फवारणी केल्यास शेतकरी बांधवांचा वेळ, पैसे यांची बचत होऊन उत्पन्न वाढीसाठी मदत ती होणार असल्याचे युवा प्रयोगशील शेतकरी संतोष चौधरी यांनी अमळनेर सेवन न्यूजशी बोलताना सांगितले. खेलो इंडियाच्या राष्ट्रीय पॅरा पॉवर लिफ्टिंग स्पर्धेत कांस्य पदक मिळवणाऱ्या दिनेश बागडेची अमळनेरकरांनी वाजत गाजत आतिषबाजी करत जल्लोषात मिरवणूक काढली. भारत सरकारच्या खेलो इंडिया स्पर्धेतून अमळनेरच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवणाऱ्या दिव्यांग दिनेश बागडे याने मिळवलेल्या यशाबद्दल अमळनेरात क्रीडाप्रेमींनी आनंद व्यक्त केला. मदत व पुनर्वसन मंत्री अनिल पाटील यांनी देखील दिनेशचा सत्कार केला. सत्कार प्रसंगी विक्रांत पाटील, मनोज शिंगाणे, दर्शना पवार, महेंद्र महाजन, किशोर माळी, मुख्याध्यापक S D Deshmukh, D A Dhangar, प्राध्यापक डॉक्टर लीलाधर पाटील, प्राध्यापक अशोक पवार हे हजर होते. तर सायंकाळी विजय मारुती मंदिरापासून महाराणा प्रताप चौक, न्यायालय, मंगलमूर्ती चौक ते छत्रपती शिवाजी महाराज नाट्यगृहापर्यंत जिल्हा परिषदवर वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. यावेळी फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. यावेळी माजी आमदार शिरीष चौधरी, खानदेश शिक्षण मंडळाचे चेअरमन डॉक्टर अनिल शिंदे, प्राध्यापक सुभाष पाटील, पंचायत समितीचे माजी सभापती धनगर पाटील, डॉक्टर दिनेश महाजन, राहुल कंजर, योगेंद्र बाविस्कर, मुख्याध्यापक प्रकाश पाटील, योगेश महाजन, डॉक्टर नितेश माचरे, सागर विस्पुते, टोनी बागडे, गोपी, पंकज कंजर, राकेश अभांगे, सूरज अभंगे यांच्यासह क्रीडाप्रेमी सहभागी झाले होते. महिलेची पोत चोरून तिलाच मारहाण करणाऱ्या दोघा महिलांना पोलीस स्टेशनला चल सांगणाऱ्या महिला कॉन्स्टेबलच्या कानशिलात मारल्याने दोघांना जेलची हवा खावी लागली आहे. सतरा डिसेंबर रोजी दुपारी साडेबारा वाजण्याच्या सुमारास अमळनेर बस स्थानकावर अमळनेर चोपडा बसमध्ये सारबेटे येथील प्रतिभा राजेंद्र कोळी या महिलेची सोन्याची पोत बळजबरीने दोन महिलांनी चोरण्याचा प्रयत्न केला आणि तिलाच मारहाण सुरू केली. म्हणून बस स्थानक ड्युटीवरील अशोक कुमावत, महिला कॉन्स्टेबल नम्रता जरे यांनी महिलांना खाली उतरवून पोलीस स्टेशनला येण्यास सांगितले.
त्यावेळी सुनीता सागर चौधरी राहणार वाघाडी पंचवटी नाशिक व ममता सतीश चौधरी राहणार एम I D C Ichchadevi Jalgaon या दोघींनी महिला कॉन्स्टेबल नम्रता जरे यांना कानशिलात मारली आणि शिवीगाळ करून मीडिया बोलून तुझी नोकरी खाऊन जाईल म्हणून धमकी दिली. जरे यांनी ताबडतोब पोलीस गाडी बोलावून दोघा महिलांना अटक केली. दोघांविरुद्ध शासकीय कामात अडथळा आणि जबरी चोरीचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तपास पोलीस उपनिरीक्षक अक्षदा इंगळे करीत आहेत. दोन्ही महिलांना अटक करण्यात आली आहे. अमळनेर तालुक्यातील आठही मंडळात दोन हजार एकवीस मध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीची भरपाई शेतकऱ्यांना देण्यात यावी अशी मागणी किसान काँग्रेसच्या वतीने प्राध्यापक सुभाष पाटील यांनी करत शेतकऱ्याच्या मागणीला पाठिंबा दिला आहे. शेतकऱ्यांच्या रास्त मागणीला प्रशासन जर दाद देणार नसेल तर आंदोलन उभारण्याशिवाय पर्याय तो नाही, असे किसान काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष प्राध्यापक सुभाष पाटील यांनी अमळनेर सेवन न्यूजशी बोलताना सांगितले. अमळनेर तालुक्यातील बोहरा येथे तलाठ्यांच्या पथकाने अवैध वाळू वाहतूक करणारे ट्रॅक्टर पकडत मारवड पोलिसांत जमा केले आहे. उपविभागीय अधिकारी व तहसीलदार यांच्या आदेशानुसार तलाठी पथक गस्त घालत असताना सोळा डिसेंबर रोजी रात्री दहा वाजता बोहरा येथे अवैध वाळू वाहतूक करणारे ट्रॅक्टर आढळून आल्याने ते मारवड पोलिसांत जमा करण्यात आले आहे. या पथकात मंडळ अधिकारी विठ्ठल पाटील, मंडळ अधिकारी गौरव शिरसाट, तलाठी ए बी सोनवणे, पराग पाटील, तिलेश पवार, प्रदीप भदाने, मनोहर भावसार व सचिन बमनाथ यांचा समावेश होता. महाराष्ट्रातील सुमारे दोन लक्ष अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा संप सुरू असून संपाचा तेरावा दिवस आहे. संपूर्ण राज्यभर मोर्चा आंदोलने व नागपूर विधिमंडळ व अधिवेशनावर अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा मोर्चा काढण्यात आलेला असून अद्यापपर्यंत शासनाने कुठलीही हालचाल केलेली नाही. याबाबत नामदार अनिल भाईदास पाटील यांची अंगणवाडी कृती समितीचे भानुदास पाटील यांनी भेट घेत संपाबाबत निवेदन दिले. निम्न तापी प्रकल्प पाडळसरे धरणासाठी चार हजार आठशे नव्वद कोटींची सुधारित प्रशासकीय मान्यता मिळवल्याने मंत्री अनिल भाईदास पाटील यांचे अमळनेरात आगमन होताच जंगी स्वागत करण्यात आले. मंत्री अनिल पाटील यांच्या निवासस्थानासमोर कार्यकर्ते व हितचिंतकांनी फटाके फोडत पेढे वाटून आनंदोत्सव साजरा केला होता. तसेच पैलाड नाक्यावर असंख्य राष्ट्रवादी पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच हितचिंतक व शेतकरी बांधवांनी त्यांचे ढोल ताशांच्या गजरात स्वागत करून जंगी सत्कार केला. त्यानंतर विश्रामगृह चौकात देखील तरुण कार्यकर्त्यांनी डीजे लावून त्यांचे स्वागत केले. जळगाव जिल्हा माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघ विद्या समितीच्या वतीने आयोजित तालुकास्तरीय वक्तृत्व स्पर्धेत मोठ्या गटात मंगरुळ माध्यमिक विद्यालयाने तर लहान गटात जैतपीर माध्यमिक विद्यालयाने बाजी मारली.
मंगरूळ माध्यमिक विद्यालयात मुख्याध्यापक एम ए पाटील यांच्या अध्यक्षतेखाली स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. लहान गटासाठी जीवनदायी आई हा विषय होता. मोठ्या गटासाठी व्यसनमुक्त भारत हा विषय होता. मोठ्या गटात गायत्री दीपक पाटील प्रथम, द्वितीय साने गुरुजी विद्यालयाची अश्विनी मनोहर पाटील तर तृतीय क्रमांक नेहा दीपक पाटील मंगरूळ यांनी बक्षिसे मिळवली. यावेळी प्रकाश पाटील, राजेंद्र देशमुख, पल्लवी पाटील, शीतल चव्हाण, सीमा मोरे हजर होते. परीक्षक म्हणून प्रभुदास पाटील, सुषमा सोनवणे, अमोल पाटील यांनी काम पाहिले. सूत्रसंचालन व आभार संजय पाटील यांनी मानले. वक्तृत्व स्पर्धेत प्रथम आलेल्या विद्यार्थ्यांची जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी निवड करण्यात आली आहे. तालुक्यातील कळमसरे येथील बाबूलाल पाटील यांची अमळनेर विमा शाखेत चौथ्यांदा M D R T U S A साठी निवड झालेली आहे. बाबूलाल यशवंत पाटील यांची चौथ्यांदा ही निवड झाली असून अमळनेर शाखेच्या इतिहासात चौथ्यांदा एम डी आर टी करणारे ते एकमेव एजंट आहेत. ते अमेरिकेत जाण्यासाठी पात्र ठरले आहेत. त्यांनी तो एक जानेवारी ते एकतीस डिसेंबर या कालावधीत दहा लाख डॉलर्स इतका विमा व्यवसाय खरेदी करतो. अमळनेर शाखेतून सलग चौथ्यांदा निवड झाल्याने सर्वत्र त्यांचे अभिनंदन होत आहे.